पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. कसबा गणपतीची पुण्याचे ग्रामदैवत अशी ओळख आहे. विसर्जन मिरवणूक परंपरेप्रमाणे चांदीच्या पालखीतून ढोल ताशांच्या गजरात मार्गस्थ ही मिरवणूक होणार आहे. मुख्य मंडपामध्ये विसर्जन मिरवणुकीची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. दरम्यान कसबा गणपतीच्या सभामंडपातून आढावा घेत आहेत मुख्य विश्वस्त भूषण रुपदे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला काही तासात सुरुवात होणार आहे. मी सध्या लाडक्या बाप्पाच्या सभा मंडपात आलेला आपण या ठिकाणी पाहू शकता. लाडक्या बाप्पाचं विलोभनीय असं रूप यावरती आपण जर पाहिलं तर सुवर्ण अलंकार लाडक्या बाप्पाला परिधान केलेला आहे आणि चांदीच्या सिंहासनावरती लाडक्या बाप्पाची मूर्ती खरं तर या ठिकाणी विराजमान केलेली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी पुण्यनगरीत गेली दहा दिवस भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. आता आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणचे मंडळाचे सदस्य आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने विसर्जन मिरवणूक असणार आणि किती वाजता सुरुवात होईल?
विसर्जन मिरवणुकीची सुरुवात उत्सव मंडपातून साडेसात वाजता उत्तर पूजा होईल. त्याच्यानंतर सव्वा आठ वाजता विसर्जन मिरवणूक उत्सव मंडपातून निघून ठीक साडेनऊ वाजता आपल्या टिळक पुतळ्याच्या इथं महापौर आणि आपले पालकमंत्री यांच्या हस्ते हार अर्पण होऊन पूजा होऊन त्या मुख्य मिरवणुकीला सुरुवात होईल.
दहा दिवसांच्या कालावधीमध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्त खरं तर या लाडक्या बाप्पाच्या विसर्जन हे दर्शनासाठी आले होते. आज विसर्जन मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने पुणेकर गर्दी करत असतात. काय वेगळेपण असणार विसर्जन मिरवणुकीचं?
खरं बघायला गेलं तर आपला उत्सव म्हणजे गणेश मंडळाचा मानाचा पहिला जो श्री कसबा गणपती आहे त्याचं जे काय एक वेगळेपण आहे ते म्हणजे आपण कायमच परंपरेनुसार आपण गणेश उत्सव साजरा करत आलेलो आहे. दहा दिवसाचा गणेश उत्सव असेल किंवा विसर्जन मिरवणूक असेल, आपली श्रींची मूर्ती जी आहे ती आपण चांदीच्या पालखीत खांद्यावर प्राणप्रतिष्ठापनेसाठी सुद्धा आणि विसर्जन मिरवणुकीसाठी सुद्धा नेतो. हे एक नेहमीच वेगळेपण आहे आपलं. तसेच वेगवेगळे ढोल ताशा पथकं आहेत. यावर्षी आपण जय जयती गजानन जो आहे पुण्यनगरीचे ग्रामदैवत, ज्याचा आपला छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांनी त्याचा जीर्णोद्धार केला होता, त्याचा एक चित्ररथ दिलेला आहे की जेणेकरून आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण त्याचं आपल्याला एक परत लोकांना समोर यावं म्हणून तो चित्ररथ एक आहे. विविध ढोल ताशा पथकं आहेत, त्यांनी वेगवेगळे ताल बसवले आहेत. आणि एकोणीसशे पस्तीस सालापासून जे आपल्या इथं बँड त्यांचा प्रभात बँड आहे जे सेवा करतात ते सुद्धा परंपरेनुसार त्यांची सेवा अखंडित चालू आहे.
नक्कीच चांदीच्या पालखीतनं लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार असून पारंपरिक वाद्याच्या गजरात लाडक्या बाप्पाला मोठ्या भक्तिमय वातावरणात आज निरोप दिला जाणार आहे. आणि सध्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी पुणेकर या ठिकाणी कसबा गणपतीच्या या ठिकाणी परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Pune.